नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. अनेक शेतकरी बांधवांनी मला कमेंट केल्या होते की सर, आमचा पंच्याहत्तर टक्के जो काही पीक विमा आहे तो आमच्या खात्यावरती अजून देखील जमा झालेला नाही आहे. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, गुगलवरती जायचं आहे, P M F B Y या संकेतस्थळावरती गेल्यानंतर तुमचं तिथं स्टेटस चेक करायचं आहे. जो काही तुम्ही पीक विम्याची तुमच्याजवळ जी पावती आहे त्या पावतीवरचा क्रमांक जो आहे थेट तुमच्या त्या संकेतस्थळावरती टाकायचा आहे आणि तुमच्या स्टेटसची जी काही स्थिती आहे ती तुम्हाला जाणून घ्यायची. जर त्या ठिकाणी पेड असेल किंवा सक्सेसफुल असेल किंवा पेंडिंग असेल, जर पेंडिंग असेल तर तुमचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा अजून पडलेला नाही आहे आणि जर तिथे सक्सेसफुल असेल तर त्या ठिकाणी तुमचा पीक विमा पडलेला असणार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करण्याची गरज नाही आहे, कारण अनेक शेतकरी बांधवांचं मी स्टेटस या ठिकाणी चेक केलेलं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी पेंडिंग हे स्टेटस दाखवत आहे. पेंडिंग याचा अर्थ अजून तुम्हाला वेळ लागेल, याचा अर्थ तो होतो मराठीमध्ये. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना काळजी करण्याची गरज नाही आहे. ज्या शेतकरी बांधवांना पंचवीस टक्के पीक विमा पडलेला आहे फक्त त्याच शेतकरी बांधवांना या ठिकाणी उर्वरित जो काही पंच्याहत्तर टक्के पीक विमा आहे तो या ठिकाणी खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. जय हिंद.